हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
यावर्षी इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम बदललेला आहे आणि मराठी पाठ्यपुस्तकातील जी पहिली कविता आहे, कवयित्री अनुताई वाघ यांची माझ्या या दारातून, ही कविता आपल्यासमोर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगावचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत. चला तर जाऊया, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते. काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते. बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते? माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण.
बालमित्रांनो, आवडली ना कविता? आवडली असेल मित्रांनो, तर लाईक आणि शेअर करा.